आलेला काय काल ज्या पद्धतीने इथे पोलिसांनी पोलिसी बळाचा वापर करून इथल्या लोकांना भयभीत करण्याचा आणि त्यांच्यामध्ये एक अफरातफरी माजवण्याचा प्रयत्न केला तो अत्यंत निंदनीय प्रकार आहे अशा पद्धतीने सरकारी यंत्रणांचा गैरवापर करत जर स्थानिक भूमिपुत्रांनाच हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला जात असेल तर तो निश्चितपणे आम्ही कधीही सहन करणार नाही पुरंदरमध्ये आल्या इथल्या अधिकारी आणि पोलीस अधिकारी पंकज देशमुखजी यांच्याशी आमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली ज्यामध्ये त्यांनी तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न तीनशे चोवीसच्या गुन्हे नोंदवले आहेत असं म्हटलं खरं तर तीनशे सातचा गुन्हा या स्थानिक भूमिपुत्रांवर नोंदवणं हे मला अजूनही कळलं नाही मी मघाशी पोलिसांना विचारलं की तुम्ही डिफाईन कसं करू शकता की एखादा माणूस तुमचा खून करण्याच्या प्रयत्नाने आलेला आहे मुळात जी माणसं इथली आहेत तुम्ही रात्रीच्या वेळेला इथे ड्रोन फिरवता जे अत्यंत चुकीचं आहे आमचं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे, आहे की जर तुम्हाला इथल्या जमिनी हव्या जरी असतील तरी किमान आधी या लोकांची कन्सेंट आहे का नाही याच्यासाठी त्यांच्यासोबत बसा बैठक घ्या बोला समोरासमोर काय ते एस डी एम मॅडमने सांगितलं की सत्तर टक्के लोकांनी आम्हाला कन्सेंट दिलेली आहे मात्र जेव्हा आता आम्ही वास्तवात या सगळ्या लोकांशी बोलतोय भेटतोय तेव्हा लक्षात येत आहे की सत्तर टक्के काय इथल्या सात घरांनीसुद्धा यांना कुठल्याही प्रकारची कसलीही परवानगी दिलेली नाही सरळ सरळ शासन यंत्रणा चुकीची माहिती चुकीच्या पद्धतीने एलॉब्रेट करायचा प्रयत्न करते आणि त्यांच्याकडे यंत्रणा जास्त असल्यामुळे पोलिसांच्या बाजूचे व्हिडिओ जाणीवपूर्वक व्हायरल केले जात आहेत मात्र मी जसं म्हटलं की इथल्या लोकांना किती पोलिसांनी काय काय अत्याचार केले त्याचे व्हिडिओ मी स्वतः उद्या एक एक तासाच्या अंतराने पोस्ट करेल हे कोणाच्या आदेशाने चालतं हे शोधून जबाबदारी आहे आम्हाला आमची जमीन वाचवायची प्रश्न आहे विजय बापू शिवतारे इथले आमदार आहेत शिवतारे बापू निवडणुकीच्या आधी असं म्हणत होते की आम्ही इथे जमिनीवर होणार नाही बाजूची पर्यायी जागा दाखवली जाईल आता मात्र त्यांचा पवित्र बदललेला आहे जर तुम्हाला बाजूच्या जागेवर तुम्हाला करणं शक्य आहे तर वहिती खालची बागायती जमिनीच का हव्या आहेत आणि जर एअरपोर्ट करायचंच चा असेल जर असं वाटतंय की हा सगळा टापू हा उड्डाण योग्य टापू आहे तर या टापूमध्ये साठ किलोमीटर अंतरावर बारामती आहे जिथे छोटे विमानतळ ऑलरेडी डेव्हलप केलेलं आहे त्याचं एक्सपेन्शन करा तुम्ही ते एक्सपेन्शन केलं तर ते अजून चांगले राहील ज्या लोकांसाठी विकास करायचा आहे त्या लोकांची सहमतीच नसेल आणि त्यांना नकोच आहे विमानतळ तर तुम्ही जबरदस्ती कशी काय करू शकता हा साधा प्रश्न आहे आणि तो घेऊन उभे आहेत पालकमंत्री असं म्हणतात की नागरिकांचा जरी विरोध असेल तर पुणे जिल्ह्यात विमानतळ झालं पाहिजे पालकमंत्री काय आता काय बोलायचं पुण्या जिल्ह्याचं विमानतळ झालं पाहिजे जर असं पालकमंत्र्यांना वाटत असेल तर मग पुण्यातलं विमानतळ काय आहे पुण्यात पुण्यातलं विमानतळ हे पुणे जिल्ह्याच्या बाहेर आहे का आणि जर असं म्हणणं असेल की नाही नाही ते फक्त सुरक्षा दलासाठीचंच विमानतळ आहे तर मग तिथे एक्सपेन्शन का केलं टर्मिनल वन टू थ्री हे का तुम्ही डेव्हलप केलं आहे आजघडीला पुणे विमानतळावरून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणेसुद्धा थेट पद्धतीने होतात टोकियो असेल कतार असेल मलेशिया असेल बँकॉक पटाया या सगळ्या ठिकाणी जाणारी थेट विमानं आज पुण्यावरून उपलब्ध आहेत मग ते असताना तुम्ही इथे का घाट घालताय मुळात ज्या भांडवली व्यवस्थेचं भलं करण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे त्या भांडवलदारांचं भलं त्यांनी करावं आम्हाला त्याचं काही म्हणणं नाहीये पण त्याच्यासाठी गोरगरिबांच्या तोंडचा घास पळवू नये इतकी साधी माफक प्रामाणिक अपेक्षा आहे सुषमा यासाठी काय करणार सुषमा अंधारे आजच सांगितलं मी की जर मला पक्षीय राजकारण असतं तर मी प्रोटोकॉलमध्ये भरकन आले भरकन निघून गेले असते मी इथल्या प्रत्येक मायमाऊलीचं म्हणणं ऐकून घ्यायला थांबले नसते मी शब्द दिला मी यांची बहीण आहे मी यांची लेख आहे मी यांच्यासोबत उभी आहे तीन दिवसांनी आम्ही याच्या संदर्भातली एक विस्तृत पत्रकारां पोलिसांनी जे जे अॅलिगेशन्स केलेले आहेत गावकऱ्यांवर त्या सगळ्या ॲलिगेशन्सचं उत्तरं देणारी पत्रकार परिषद आम्ही तीन दिवसांनी घेऊ त्या पत्रकार परिषदेत आम्ही आमचे मुद्दे स्वतंत्रपणे मांडू त्याच्या उपर मुख्यमंत्र्यांचा आम्ही अजूनही वेळ मागतोय मुख्यमंत्र्यांना आमचं नम्र निवेदन आपल्या सगळ्यांच्या माध्यमात नाही की त्यांनी तो वेळ द्यावा त्यांना वेळ नसेल तर मग आम्हाला नाईला आंदोलनाचा पुढचा टप्पा गाठावा लागेल आणि त्या आंदोलनाच्या प्रत्येक टप्प्यावर सुषमा अंधारे कुंभारवळणची बहीण लेख म्हणून सोबत असेल तुम्ही खरं तर मुख्यमंत्र्यांना भेटल त्याच्या आधी पालकमंत्री नाही आहेत मुख्यमंत्री आहेत आपल्याकडे पालकमंत्र्याला काही अधिकार असतात का आपल्याकडे कुणालाच अधिकार नसतात ह्या सगळ्या कटपुतल्या बाहुल्या असतात तुमची अंधश्रद्धा आहे ही सगळी अहो जिथे प्रताप सरनायकांनी स्वतः होऊन सांगितलं की बाबा आम्हाला आमचा साधा पी एन एम आयचा अधिकार नाही अहो जिथं मंत्र्यांना स्वतःचा पी एन एम आयचा अधिकार नाही तिथे विमानतळाचा विषय काय हे सगळे लोक हाताळू शकणार आहेत त्यामुळे उगाच इकडे तिकडे चाचपडत बसण्यापेक्षा खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी कार्यक्रम केला पाहिजे आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा